नमस्कार, मी कविता धकाते. आपण बघत आहात CBN news. बघूया आजच्या ठळक बातम्या. मतदान साहित्य घेऊन पोलिंग पार्टी रवाना. मुलीच्या कर्तृत्वाबद्दल आईवडिलांचा सन्मान. श्रीराम नामाच्या जयघोषाने दुमदुमले अवघे चंद्रपूर. मतदान करा, आकर्षक बक्षिसे जिंका, प्रशासनाचा अनोखा उपक्रम. आणि सिंदेवाही येथे श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने विविध उपक्रम व भव्य शोभायात्रा. आता बघूया सविस्तर बातमीपत्र. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 19 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत होणार आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने पूर्ण तयारी केली असून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 18,37,906 मतदार आहेत. यात 9,45,736 पुरुष मतदार, 8,92,122 स्त्री मतदार तर 48 इतर मतदार आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात 70 राजुरा, 71 चंद्रपूर, 72 बल्लारपूर, 75 वरोरा, 76 वणी आणि 80 आर्णी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. राजुरा मतदारसंघात 330 मतदान केंद्र, चंद्रपूर मतदारसंघात 383 मतदान केंद्र, बल्लारपूर मतदारसंघात 361 मतदान केंद्र, वरोरा मतदारसंघात 340 मतदान केंद्र, वणी मतदारसंघात 338 मतदान केंद्र तर आर्णी मतदारसंघात 366 मतदान केंद्र असे एकूण 2118 मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्रावर मतदानाचे संपूर्ण साहित्य घेऊन पोलिंग पार्टी रवाना झाले आहेत. टोकन सुविधा, उन्हाचा तडाखा लक्षात घेता मतदार केंद्रावर मतदारांकरिता निवारा प्रतीक्षालय तयार करण्यात आले आहे. तसेच मतदान केंद्रावर गर्दीची परिस्थिती उद्भवून मतदारांना अडचण होणार नाही याकरिता टोकन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावर जिल्हा प्रशासनाकडून मतदारांच्या मदतीकरिता मदतनीस स्वयंसेवकाची नियुक्ती करण्यात आली आहे. चंद्रपुरातील अत्यंत सामान्य कुटुंबातील शारदा गजानन माद्यस्वार या तरुणीने सातत्यपूर्ण अभ्यास करून केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 285वी रँक पटकावून IAS पदाला गवसणी घातली आहे.
शारदा ही चंद्रपूरच्या वडगाव प्रभागातील गजानन मंदिर परिसरातील माध्यस्वार दाम्पत्याची मुलगी आहे. तिच्या यशाने चंद्रपूरकरांची मान उंचावल्याने जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्या पुढाकाराने गजानन मंदिर परिसरातील नागरिकांनी तिच्या राहत्या घरी जाऊन आईवडिलांचा सत्कार केला. मुलीच्या कर्तृत्वाबद्दल आईवडिलांचा सन्मान झाल्याने दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू तरळू लागले होते. शारदाने चंद्रपूर येथूनच 12वीपर्यंत शिक्षण घेतले. सांगलीत बीटेक केले. बालपणापासूनच IAS बनण्याचे तिचे स्वप्न होते. ते पूर्ण करण्यासाठी जिद्दीने परिश्रम घेतले आणि यश प्राप्त केले. त्यामुळे जनविकास सेनेचे सर्व पदाधिकारी व परिसरातील नागरिक शारदाच्या घरी गेले. तिच्या पालकांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा छोटेखानी सत्कार केला. शारदाचे यश वडगाव प्रभाग तसेच संपूर्ण जिल्ह्यातील गौरवास्पद आहे. तिच्या यशाने पूर्ण विदर्भातील मग असलेल्या जिल्ह्यातून स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, अशी प्रतिक्रिया वडगाव प्रभागाचे माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी दिली. यावेळी परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
वडगाव प्रभागातील गजानन मंदिर परिसरात राहणाऱ्या सौ विजया व श्री गजाननराव मादेशवार या एका आमच्या जवळच्या कुटुंबातले, म्हणजे असं समजा की ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, आमच्या कुटुंबातली शारदा नावाची ही मुलगी अत्यंत खडतर प्रवास करून UPSCच्या परीक्षेत तिनं घवघवीत यश मिळवलेलं आहे. या यशामुळे तिने आपल्या कुटुंबाचा नव्हे तर पूर्ण आमच्या वडगाव प्रभागाचा गौरव वाढवला, चंद्रपूर शहर आणि जिल्ह्याचाही गौरव वाढवलेला आहे. या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे हजारो विद्यार्थी यापुढे स्पर्धा परीक्षामध्ये तयारी करतील, हा एक दुर्गम जिल्हा आपण समजतो, मागासलेला जिल्हा समजतो, शेवटच्या टोकावर आहे महाराष्ट्राच्या, अशा महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावरच्या जिल्ह्यातून आमच्या प्रभागातील एक मुलगी खडतर प्रवास करून UPSCची परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवते. भविष्यामध्ये या जिल्ह्यातील, या शहरातील हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे तिचं हे यश, या यशाची इतिहासात नोंद केल्या जाईल. तिच्या पुढील भवितव्यासाठी आम्ही तिला शुभेच्छा देतो. आमच्या कुटुंबातील एका मुलीने एक घवघवीत यश UPSCच्या परीक्षेत प्राप्त केलं, याबद्दल आम्हाला मनापासून आनंद आहे. त्यांच्या संपूर्ण परिवाराचं आम्ही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एक छोटेखानी सत्कार आम्ही त्यांचा या ठिकाणी जनविकास सेनेतर्फे केलेला आहे आणि शारदाला पुन्हा एकदा भावी आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
18 एप्रिल रोजी आकर्षक रोषणाई, लक्षवेधक आतिषबाजी, श्रीराम नामाचा जयघोष, अभूतपूर्व उत्साह आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले चिमुकले यामुळे अवघे चंद्रपूर श्रीरामनवमीच्या भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. जय श्रीरामच्या घोषणांनी अवघे चंद्रपूर दुमदुमले. शहरातील मुख्य रस्ते गर्दीने फुलून गेले होते. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात निघालेली शोभायात्रा चंद्रपूरकरांसाठी खऱ्या अर्थाने भक्तिमय मेजवानी ठरली. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातील मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष तथा भाजपा ज्येष्ठ नेते हंसराज अहिर आणि चंद्रपूर विधानसभेचे आमदार किशोर जोरगेवार यांच्यासह अनेक दिग्गज नेते शोभायात्रेत सहभागी झाले होते. चंद्रपूर शहरात श्री रामनवमीच्या शोभायात्रेची अनेक वर्षांची परंपरा आहे.
रामनवमी निमित्ताने श्रीरामनवमी समिती, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच विविध संघटनाद्वारे रामनवमी उत्साह व जल्लोषात साजरी करण्यात आली. शोभायात्रेत बालवृद्धांचा सहभाग, चिमुकल्यांची धारण केलेली श्रीराम, सीता, लक्ष्मणाची वेशभूषा व चौकाचौकात घुमणारा प्रभू श्रीरामचंद्राचा जयघोष व फटाक्यांची आतिषबाजी यामुळे चंद्रपूर शहर दणाणून गेले होते. देशाच्या प्रगतीसाठी ध्येयधोरणे ठरविण्यासाठी मतदान करून आपला सहभाग लोकशाही प्रक्रियेमध्ये नोंदविणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 19 एप्रिल 2024 रोजी 2118 मतदान केंद्रावर होणार असून सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे या उद्देशाने जिल्हा प्रशासनाच्या वतीने तुमचे मत द्या आणि लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे जिंका ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तर मतदारांनो, ही स्पर्धा तुमच्यासाठी आहे. बस 19 एप्रिल रोजी मतदान करून सेल्फी अपलोड करा आणि जिंका बाईक, रेसिंग सायकल आणि अँड्रॉइड फोन. 19 एप्रिल रोजी मतदान केल्यानंतर मतदारांनी शाई लावलेले बोट दाखवत मतदान केंद्रासमोर सेल्फी क्लिक करावा व आपला फोटो अपलोड करून या स्पर्धेत सहभागी व्हावे. फोटो अपलोड करण्यासाठीची लिंक QR code जिल्हाधिकारी कार्यालयाच्या chanda.nic.in तसेच जिल्हा परिषदेच्या zpchandrapur.com in वेबसाईटवर उपलब्ध आहे. जास्तीत जास्त मतदारांनी सहभागी होऊन लोकशाही प्रक्रियेला बळकट करा आणि बक्षिसे जिंका असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी केले आहे. सिंदेवाही शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात व आनंदात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. श्रीराम नवमी उत्सव समितीच्या वतीने श्रीराम मंदिर येथे कीर्तन, गोपालकाला व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शहरातील हनुमान मंदिराचे येथे पूजा करण्यात आली. नंतर बाईक रॅली काढण्यात आली. याच उत्सवाचे औचित्य साधून व्यापारी असोसिएशन सिंदेवाही लोणवाहीचे कार्यकारी सभासदांतर्फे 100 किलो जिलेबीचे वाटप करण्यात आले. श्रीरामाचे मंदिरातून भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन श्रीरामाची जयघोषणा दिली. ही मिरवणूक श्रीराम मंदिर ते बाजार चौक, गुरुदेव चौक, सिद्धार्थ चौक, मदनापूर वार्ड, आझाद चौक, खाती मोहल्ला, आदिवासी चौक ते श्रीराम मंदिर येथे समारोप करण्यात आले. याप्रसंगी शहरातील व्यापारी, समाजसेवक, सर्व पक्षातील राजकारणी लोकांची उपस्थिती व युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. तर हे होतं आजचे बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू नवीन घडामोडींसह. तोपर्यंत बघत रहा CBN news Chandrapur.